आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
चार तारखेला आपण एक तीन तारखेला आपण एक पत्रकार परिषद घेतली होती. त्या पत्रकार परिषदेमध्ये वीरशैव लिंगायत सन्मान यात्रेचं आयोजन हे होणार आहे आपण सांगितलं होतं आणि पाच सप्टेंबरला राजूर येथून जे काही भक्तीस्थळ आहे त्या भक्तीस्थळाचं दर्शन घेऊन या यात्रेची सुरुवात झाली आणि जवळजवळ सतरा जिल्ह्यांमध्ये, महाराष्ट्रातल्या सतरा जिल्ह्यांमध्ये या यात्रेचा प्रवास झाला. या सतरा जिल्ह्यांमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये किमान सात आठ सात आठ असे कार्यक्रम झाले. सोलापूरमध्ये सुद्धा सात कार्यक्रम त्यावेळेला झालेले होते. त्यावेळेला भरभरून प्रतिसाद तुम्ही सर्वांनी दिला आणि आता ज्या ज्या ठिकाणी जाऊ त्या त्या ठिकाणी समाजातल्या काही अडचणी, काही मागण्या यांचा एक मोठं मंच तयार झाला आणि गहिनीनाथ महाराज औसेकर किंवा विरूपाक्ष महाराज शिवाचार्य स्वामीजी यांच्या अध्यक्षतेखाली ह्या सर्व मागण्यांचा एक एक पुस्तक आपण प्रांत सरकारचे प्रतिनिधी म्हणून फडणवीस साहेबांना दिलं, जे आपले राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी त्यावर सारा सारा विचार करतो असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्या मागण्यांमधल्या काही मागण्या कदाचित मंजूरही करतील. आणि आज <clears throat> इतका उशिरा प्रेस घेण्याचं कारण एवढं आहे की सात तारखेला येतो म्हणाला किंवा सात तारखेला वेळ मिळत होती आणि सात तारखेला आठ नऊ असं होत होतं, पण सात तारखेला संध्याकाळी पाच वाजता हा कार्यक्रम निश्चित झालेला आहे. मंगळवेढ्याच्या काशी विश्वेश्वर जे मंगल कार्यालय त्याचं जो मैदान आहे त्या मैदानामध्ये हा कार्यक्रम व्हायचा आहे. सोलापूर जिल्हा आणि पूर्ण महाराष्ट्रात हजारो वीरशैव लिंगायत बांधव तिथं येणार आहेत. तिथं अनेक जणांचं मार्गदर्शन होणार आहे. याची एक स्वागत समिती तयार केलेली आहे. त्या स्वागत समितीचे अध्यक्ष म्हणून मंगळवेढ्याच्या दामाजी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय शिवानंदजी पाटील हे असणार आहेत. कार्याध्यक्ष म्हणून श्रीशैल मामा हातुरे असणार आहेत आणि विजयकुमार देशमुख आणि असे अनेक मंडळी या याच्यामध्ये आहेत. तर हा कार्यक्रम समाजाच्या वेगवेगळ्या मागण्यांच्या संदर्भामध्ये त्याच्यावर थोडंसं काहीतरी सोल्युशन काढण्यासाठी हा कार्यक्रम यात्रा आयोजित केलेली होती आणि आयोजित केलेली यात्रा डॉक्टर गोपछडे याची प्रत्यक्ष भेट पण झालेली आहे आणि त्या भेटीमधनं काही आश्वासनं ही आपल्याला देवेंद्र फडणवीस सरकारने मिळालेली आहेत. पण त्याचा उहापोह न करता त्याच्या मागण्यांचं पहिल्यांदा तिथं वाचन होणार आहे त्या कार्यक्रमामध्ये आणि त्यातल्या काही मागण्या ते मान्य करतील असं आम्हाला एक अपेक्षा आहे. कारण का शेवटी समाजातल्या सगळ्या मागण्या जर ते मान्य करून घ्यायचं असेल तर आपल्याला सरकार दरबारी जावे लागेल आणि सरकार दरबारी सगळा विषय मांडून त्यातल्या काही मागण्या आपल्याला मान्य करून घ्यावं लागतील. हे असा या संकल्प यात्रेचाच, सन्मान यात्रेचाच तो एकूण उद्देश होता. समाजामध्ये जे चांगलं काम करणारे लोक आहेत त्यांचा सन्मान व्हावा असे जवळजवळ दोन ते दोन हजार दोनशे इतक्या लोकांचा लोकांना सन्मान यात्रे यात्रेमध्ये सन्मान करण्यात आला. त्यांना एक प्रमाणपत्र देण्यात आलं, त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला आणि तुम्ही करत असलेलं कार्य हे समाजाला उपयुक्त राहणार आहे अशा पद्धतीचं विवेचन त्यामध्ये आहे. आणि त्या मानाने साधारणतः मराठवाड्यामधून सुरू झालेली यात्रा सोलापूरमध्ये येईपर्यंत थोडी थोडीशी फुलत गेली, पण यातून सोलापूर नंतर सुद्धा प्रचंड प्रमाणावर त्याला प्रतिसाद मिळाला आणि हजारो वीरशैव लिंगायत बांधव याच्यामध्ये सम्मिलित झाले. खरं तर याचं फलित असं म्हणावं लागेल की समाज हा एकवटतो आहे आणि या निमित्ताने एक चांगलं प्रदर्शन आपल्याला मंगळवेढ्याला बघायला मिळणार आहे. दिनांक सात सप ऑक्टोबर संध्याकाळी पाच वाजता मंगळवेढा येथील जे लिंगायत बोर्डिंग आहे तिथं एक काशी विश्वेश्वर मंगल कार्यालय आहे त्याच्या मैदानावर ही सभा होणार आहे आणि या सभेसाठी त्याची प्रसिद्धी.